जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये टप्पा क्रमांक एकमधून अनेक शिक्षकांनी फायदा घेतलेला आहे. या टप्पा क्रमांक एकमधून फायदा घेणाऱ्यांमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व असं जवळजवळ अडीच हजार शिक्षकांनी तो फायदा घेतलेला आहे. यात बरेचसे शिक्षक हे अपंग सर्टिफिकेट आणि याबरोबरच दुर्धर आजारग्रस्ताचे सर्टिफिकेट यांचा आधार घेऊन सदरची सवलत घेत आहे. जे शिक्षक प्रत्यक्ष दिव्यांग आहेत आणि ज्यांचे जे शिक्षक स्वतः आणि त्यांचे नातेवाईक हे दुर्धर आजारग्रस्त आहेत, त्यांच्याबाबत शिक्षक परिषदेची निश्चितच न्यायाची आणि सहानुभूतीचीच भूमिका आहे. परंतु ज्या शिक्षकांनी डुप्लिकेट सर्टिफिकेट जोडलेले असतील किंवा जे अपंग नसतानाही अपंग भासवीत असतील किंवा दुर्धर आजारग्रस्त नसताना मुलांच्या बाबतचे, त्यांच्या स्वतःच्या बाबतचे किंवा जोडीदाराचे प्रमाणपत्र ज्यांनी जोडलेले असतील, म्हणजे खोट्या माहिती देऊन ज्यांनी बदली केलेली असेल त्यांच्याबाबतची खास भूमिका शिक्षक परिषद येत्या काळामध्ये घेते. त्यांची सर्व माहिती मिळवण्यासाठी शिक्षक परिषद स्वतःहून सर्व प्रयत्न करते आहे. लवकरच त्या संदर्भाची सर्व माहिती प्राप्त झाल्यानंतर त्यांच्याबाबतच्या तक्रारी आपण नोंदवणारच आहोत. परंतु तुम्हा सर्व शिक्षकांना मी असं आव्हान करतो की जोपर्यंत तुमच्यामधून तुमच्या आसपास अशा पद्धतीची बोगस असं ज्याने ज्यांनी फायदा घेतला आहे त्याबाबतची माहिती तुमच्याकडून कळून आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवत नाही तोपर्यंत आम्हाला काम सुकर होणार नाही. तुम्हाला मी आव्हान करतो की तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांपैकी किंवा माझ्या स्वतःला फोन करून अशी माहिती जर तुम्ही कळवली तर ती माहिती शेवटपर्यंत गोपनीय ठेवली जाईल. तुमच्या नावाच्या संदर्भाची गोपनीयता पाळवणे पाळण्याबाबतची पूर्णपणे मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो. जर अशी माहिती मिळाली तर त्या संबंधित व्यक्तीच्या बाबतची पूर्ण चौकशी करून त्याच्यावरती दंडात्मक कारवाई होईपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. म्हणून तुम्हा सर्व शिक्षकांकडून तसं सहकार्य मिळावं असं मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो.
पॉज करा.